शिवाजी दोलताडे दिग्दर्शित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात. अभिनेते रोहन पाटील यांनी साकारली मनोज जरांगे पाटील यांची मध्यमवर्ती भूमिका. अंतरवाली सराटी येथून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील चित्रपटाच्या प्रमोशनला सुरुवात. मराठा समाजाला आरक्षण मिळविण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झालेला आहे. या चित्रपटाचा मुहूर्त हा जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे करण्यात आला असून आता या चित्रपटाच्या प्रमोशनलाही येथूनच सुरुवात करण्यात आली आहे. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलेलं आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे, नर्मदा सिने व्हिजन्स हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिलेली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यमवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारलेली आहे. तर येत्या 26 एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रात प्रकाशित होणार आहे, अशी माहिती आज akola येथे पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
आणि स्वप्न घेऊन शिखरावर गेलेला माणूस, त्यांच्यावर सिनेमा निघतो आणि त्या व्यक्तीची भूमिका मला करण्याची संधी मिळाली. मी प्रॉपर अहमदनगरच आहे, पुण्याला राहिला असतो, पण मी खूप चांगल्या पद्धतीने भूमिका पार पाडली. जरांगे पाटलांबरोबर 2-2.5 महिने राहिलो आणि त्यांचा सगळा अभ्यास केला की राज्यातल्या काही लोकांना असं वाटतं की जरांगे पाटील लाठीचार्ज झाला आणि अचानक रातोरात हिरो झाले, स्टार झाले, ही मानसिकता झाली. फक्त लाठीचार्ज झाला हे मान्य आहे, पण जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यात 2009 पासून समाजासाठी काय संघर्ष केलाय हे कोणाला माहित नाही आणि हा संघर्ष ह्या चित्रपटाच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने दाखवलाय. आणि आम्ही ह्या सिनेमाची निर्मिती एवढ्यासाठीच केली की जरांगे पाटलाचं यश नाही, जरांगे पाटलांचा संघर्ष आम्हाला राज्याला आणि काही लोकांना दाखवून द्यायचा की जरांगे पाटील तयार कसे झाले, जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यात काय केलं हे ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. हल्लीच्या कंडिशनला आपण बघतो की माणूस स्वतःसाठी संघर्ष करतो, पण जरांगे पाटील हे समाजासाठी संघर्ष करतात, दुसऱ्यांसाठी संघर्ष करतात. खूप चांगल्या पद्धतीने आम्हालाही अनुभव येतोय. 26 एप्रिल 2024ला राज्यभर 2-2.5 हजार शोच्या माध्यमातून हा सिनेमा रिलीज होतो. ह्याच्या प्रमोशनसाठी आम्ही राज्यव्यापी दौऱ्यावरती आंतरवली सराटीतूनच प्रमोशनला सुरुवात केली, शूटिंगही तिथंच केलं. तर तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची की चित्रपट म्हणलं की तुम्हाला माहिती, तुम्ही पण काही ऍक्टिव्हिटीज प्रमोशन पत्रकार परिषदापूर्वी केलेल्या असतील, तर चित्रपट म्हणलं की त्याचं नॉर्मली मार्केटिंग असतं की पत्रकार परिषद, कॉलेज व्हिजिट. पण ह्या सिनेमाला आम्हाला आता असे पण प्रमोशन दरम्यान काही फोन यायला लागलेत की जसं जरांगे पाटलांच्या सभा झाल्या हजारोंच्या, लाखोंच्या, कोटींच्या संख्येने, तसं आम्हाला जळगाव जिल्ह्यातून एक फोन आला की 10,000 लोकांची सभा चित्रपटाच्या मार्केटिंगसाठी आम्हाला घ्यायची. म्हणजे कदाचित चित्रपटसृष्टीच्या इतिहासात पहिल्यांदा असं होतंय की एक चित्रपट निघतो सर्वसामान्य माणसावरती आणि त्याच्या प्रमोशनसाठी जसं नेत्यांसाठी 10-10, 20-20 हजारांच्या सभा होतात लोकांच्या, तसं चित्रपटाच्या प्रमोशनसाठी 10,000 लोकांची सभा अरेंज केली जाते. म्हणजे कदाचित हे एक वेगळे अनुभव आहे. त्याच्यामुळे सिनेमाला सुद्धा लाखो नव्हे तर कोटीच्या संख्येने लोक जाऊन बघतील, कारण एक साधा विषय. आणि ही जरी बायोग्राफी असली तरी ह्याच्यात मॉडिफाय केलेली बायोग्राफी नाही, जशाच्या तशी परफेक्ट फक्त लोकांच्या पुढे ती मांडायची. आणि
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बॉल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.